हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर एक मेला गुलकंद हा नवीन सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने या सिनेमाचे डिरेक्टर आणि लेखक या आता माझ्यासोबत आहेत Sachin Goswami सर आणि सचिन मोटे सर.
नमस्कार.
नमस्कार.
दोघांचंही खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सगळ्या इथं आता प्रमोशनची इतकी धूम चालली आहे, कशा आहात?
छान आहोत.
हं, हं.
धावपळ चालली आहे आणि अ, चित्रपट बनवलाय आणि तो लोकांसमोर लवकरच येणार आहे. त्यामुळे ती एक उत्कंठा आहे की काय होईल, लोकांचा प्रतिसाद कसा हो असेल आणि प्रमोशनसुद्धा दिवस रात्र सुरू आहे, त्याचाही एक उत्साह आहे. त्यामुळे एक अ, वेगवेगळ्या पद्धतीचं फिलिंग आहे मनामध्ये आता.
नाही, खूप छान वाटतंय. अ, अ, खरं म्हणजे एक सिनेमा तयार करताना जी धावपळ असते आणि तो तयार झाल्यानंतर तो स्क्रीनवर सगळं तयार झाल्यावर एकदा बघण्याचा आनंद असतो आणि त्यानंतर प्रेक्षक त्याला कसं स्वीकारतील याची एक हुरहुर असते. अशा वेगवेगळ्या फेजेसमधून आम्ही गेले काही महि- महिने जातोय आणि अ, हे फिलिंग गमतीशीर आहे आणि छान आनंददायी सुद्धा आहे. थकवणार आहे पण आनंददायी.
नक्कीच. अ, सर, तुमच्या लेखणीतून हा सिनेमाची कथा आली आहे, तर हा तर मुळात हा विषय आपण निवडावा हे का वाटलं? आणि त्यासाठी आता मी विचारणार नाही की हास्य जत्रेच्या टीमचं तुमचं बॉन्ड कसं आहे वगैरे, कारण ते आम्हाला दिसतंच ऑलरेडी, पण ही सगळी आपण माणसं घेऊया त्यासाठी हे का डोक्यात आलं? तर कथा आणि अ, कलाकारांविषयी.
कथेचं सांगायचं तर आजचं काहीतरी मांडूया असं खूप वाटत होतं गेली अनेक वर्ष, की काळ बदललाय, तंत्र बदललंय, फॅमिलीजमध्ये आता फॅमिलीचं स्ट्रक्चर पण बदललंय. एकेकाळी आपण आई वडील तीन मुलांपासून आई वडील दोन मुलं सेपरेट फॅमिलीज झाल्या आहेत, दोघंही वर्किंग झालेले आहेत, ते हाऊसवाईफ्ज आहेत, असं सगळं मिक्स कल्चर आहे. आणि आजच्या सामान्य माणसाच्या जगण्यात काय चढ उतार चालले आहेत. बरं, एकीकडे आर्थिक परिस्थितीमुळे आलेलं एक स्थैर्य आहे, असा एक मध्यम वर्ग आपल्याला सर्वत्र दिसतोय की आणि या सगळ्यांचं जगणं पकडायला काहीतरी एक गोष्ट शोधत असताना एक घटना सापडली की एक काहीतरी काळा काहीतरी कारणानं एक जुना किंवा पूर्वीच्या काळातला आपल्याला आपल्यासोबत असलेली एखादी व्यक्ती पुन्हा काही वर्षांनी आपल्या समोर येणं आणि हे समोर आल्यानंतर त्या फॅमिलीजमध्ये काय घडेल अशी एक डोक्यात गोष्ट आली आणि ती गोष्ट आजच्या काळाशी खूप रिलेटेबल दिसायला लागली. अरे आजच्या काळात हे घडलं तर खूप गंमत येईल आणि त्याहीपेक्षा आजच्या काळातलं मला जे जे म्हण म्हणायचंय, आजचं जगणं जे सगळं आपण म्हणू शकतो व्यामिश्र जगणं झालं, हे जगणं कसं मांडता येईल यासाठीची ती गोष्ट कुठेतरी करेक्ट वाटली, म्हणून ही गोष्ट आम्ही तयार झाली आणि त्या गोष्टीला खूप पदर होते, त्या गोष्टीत खूप पात्र आणि त्यांच्या मध्ये घडणाऱ्या घटना ह्या अशा पद्धतीनं मांडणं गरजेचं होतं की याचा सिनेमाच आम्हाला करणं योग्य वाटलं की नाटकपेक्षा हा चित्रपट चांगला व्हावा.
ए, अमृत, एक काम कर ना, एक माझी जिथून मी आलो ना मुंबईवरून, ती जी गाडी आहे त्याच्यात शेक्सपियरची एक बॅग आहे, तीस रुपयाचं Thank you.
आणि पात्रांविषयी म्हणाल तर ह्यातली पात्र किंवा ह्यातली ज्या व्यक्तिरेखा आहेत ती आणि त्यांच्यासाठी निवड झालेले कलाकार जे आहेत ते खूप करेक्ट आहेत. म्हणजे यातले मकरंद ढवळे आहेत हे समीर चौगुलेंसाठी करेक्ट होते. मकरंद ढवळेचं कॅरेक्टर ज्यावेळी डोक्यात आलं त्यावेळी समीर करेल हे आम्हाला त्याचवेळी वाटलं.
हम्म.
ईशा रागिणी माने म्हणून खूप योग्य वाटली त्या ह्याच्यात. गिरीश माने म्हणून प्रसाद ओक त्यासाठी खूप योग्य होते. saitamhankar जिला आम्हीच गेली सहा वर्ष bold and beautiful bold and beautiful असं आम्ही सतत म्हणतो आहोत, पण सईमध्ये एक छान सईमध्ये एक तर खूप मोठी कॅपॅसिटी आहे की कुठलीही कुठलीही भूमिका ती खूप छान पद्धतीने करते.
ते ते
तर यातली गृहिणी खूप छान साकारेल. आणि यातलं जे जोड जोड जोडपं होतं की मकरंद ढवळे आणि त्याची बायको नीता ढवळे, हे थोडं त्यांच्यामध्ये एक विरोधाभास असणं गरजेचं होतं. त्यांच्या दिसण्यापासून ते त्यांच्या ॲपिअरन्समध्ये सगळा एक विरोधाभास असणं गरजेचं होतं, जो आम्हाला खूप करेक्ट वाटला. आणि सई आम्हाला आजची मॉम म्हणून खूप करेक्ट वाटली, आजची मराठी मॉम म्हणून हे सगळं कास्टिंग या पद्धतीने रचलं.
हम्म.
हो, आम्ही मी पण दिलं, माझ्याकडे ऑलरेडी दिलंय ते.
सचिन सर, एवढं सगळं आता एवढी सगळी कथा तुम्हाला जेव्हा ऐकवण्यात आली तेव्हा आपण आपणच ते डिरेक्ट करूया, आपणच ते प्रोड्यूस करूया हे मनात असताना कसं हे सगळं जुळून आलंय?
आम्ही एकत्रच काम करतो, त्यामुळे जी एक गोष्ट सुचते ती डेव्हलप होते आणि ती आपणच करायची असं ठरलेलं असतं. त्यासाठी ना आता मी ही
नाही, पण
पण
डिरेक्ट करणार वगैरे असं
अरे
तुमचा हा
होत नाही.
नाही, मी
एकंदरीत अनुभव कसा?
पण अ, ते सेम पॅरललीच काम चालू, जसं त्याच्या मनात ती गोष्ट <clears throat> फुलत होती आणि जसं आमचं ठरलं की सिनेमा करायचा, तेव्हापासून ती गोष्ट दोघांच्या डोक्यात फिरायला लागते.
पुण्यात आहे आमच्या गुलकंद चित्रपटाच्या प्रमोशनसाठी, त्यामुळे आज ते आम्ही येऊ शकणार. Very sorry, you guys can continue and enjoy.
मला तांत्रिक अंगाने माझ्या डोक्यात फिरायला लागते. कंटेंट वाईज त्याने विचार केला असतो, पण तो कंटेंट कसा पोचवायचा आणि तो अजून कसा फुलवायचा, मग तो तांत्रिक बाबींमध्ये बसून लोकांपर्यंत मांडायचा का त्याची अ, सिनेमा हा तंत्राचा आहे, त्यामुळे ते सगळ्या
हम्म.
शेक्सपियरचं मोठं चित्र आहे.
गोष्टींसाठीच जी प्रोसेस आहे ती आम्ही नाटकात पण अनुभवतो आणि सिनेमात आणि हास्यजत्रेला तर नेहमीच.
नाही.
त्यामुळे ते खूप गमतीशीर अ, आनंद देणारी गोष्ट असते आमच्यासाठी. आणि सिनेमा करायचा आहे म्हटल्यावर फक्त वेळ शोधणं हे गरजेचं होतं. बरं, <clears throat> हास्यजत्रेच्या निमित्तानं प्रोडक्शन हाऊस सुरू असल्यामुळे दहा वर्ष दहा वर्ष यशस्वीपणे सिरियल्स सुरू आहेत, त्यामुळे थोडे पैसेही जमलेले आहेत आणि आमच्या गरजा खूप कमी आहेत, त्यामुळे अ, जो पैसा जमला तो खूप आहे असं वाटतं. आणि मग जो खूप सिन पैसा आहे त्यातला काही पैसा पुन्हा ह्याच इंडस्ट्रीत लावूया असा एक स्वाभाविक विचार आला. आणि कुठल्या तरी निर्मात्याच्या अंडर त्या सगळ्या प्रेशरमध्ये काम करण्यापेक्षा मोकळेपणानं काम करता येईल तेव्हा सिनेमा करूया असं आम्हा आम्ही खूप पूर्वीच ठरवलं होतं. त्यामुळे हा सिनेमा वेट क्लाउडकडनंच करायचा हे ठरलं होतं. हा किंवा त्याच्या आधी एक वर्कआउट जे काय होईल ते वेट क्लाउड प्रोडक्शन्सकडनंच करायचं हे ठरलं होतं.
खरं तर आमची अशी पिढी पण नाही आहे की असा विचार आमच्या मनात येतो. सत्तरीतला जन्म आहे माझा, म्हणून नाईन्टीजमध्ये, म्हणजे तो मकरंद ढवळेचं आत्ता एज आहे त्या एजचाच मी.
त्यामुळे ते करताना मजा आली. पुन्हा टीम आपलीच आहे सगळी आणि अ, सचिन आणि मी एकत्र काम करत असल्यामुळे ना ते अ, त्याची एकमेकांना खूप लिबर्टी असते.
त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये जास्त वेगळी आणि खरंच आमच्याकडे ह्या गोष्टी जास्त कधीतरी आली की आपण कधी आई वडिलांना हे विचारलंय किंवा आपण आजू आजूबाजूला सुद्धा असे अनेक संसार असे बघतो की तिथे एकमेकांबरोबर राहत आहेत, पण ते सुखी आहेत का, की आनंदी आहेत का, की त्यांनी आयुष्यभर फक्त ऍडजस्टमेंटच केलेली आहे.
<clears throat> एखादी गोष्ट त्याने लिहिली आहे तर मलाही त्याची लिबर्टी असतेच बसवताना. ते आम्ही ना एक संयुक्त प्रोडक्ट म्हणून पाहतो. ते एका लेखकाने आणून दिलेली संविधान, त्याच्यावर त्याचं पॉझिटिव्ह असणं असं नाही. ती आमचीच गोष्ट होती. काय लेखक म्हणून तो असला स्वतंत्रपणे, दिग्दर्शक म्हणून मी असलो तरी एकूणच तो सगळा भाग आहे ना आमचा म्हणून आम्ही करतो.
असे अनेक प्रश्न आपल्याला अनेक संसार बघितले पडतात किंवा मनात
बरोबर.
आणि नटमंडळी तर इतकी रॅपोतली आहे सगळी.
येतात, ज्याची प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असू शकतात. तर ही फार इंटरेस्टिंग गोष्ट चित्रपटात मांडलेली आहे की आता तू जे म्हटलंस ना, you very very well said, की आपण आपल्या आई वडिलांना हा प्रश्न विचारला आहे का की तुम्ही ठाम हे गृहीत धरलं की ते आनंदी असतात.
अ, समीर काय, ईशा काय, रोज ना दोन दिवसाआड भेटणारी मंडळी. सई प्रसाद हे कॉम्बिनेशन थोडं आमच्यासाठी नवीन होतं, कारण हास्यजत्रेसारखंच ते जजेस असतात, त्यांचा वेळ कमी असतो, मित्र जुने आहेत पण यांच्या इतकं सलग नसतात ते.
कदाचित काही घरात असं नसेल, सवय म्हणूनही राहत असतील, त्यांच्या मनाने त्यांची लग्न झाली नसतील किंवा चला करूया म्हणून लग्न झाली असतील, आणि आता झालंय म्हणून चल हा संसार, ते सुखी आहेत का त्या?
पण तरी या सिनेमासाठी जे सगळ्यांनी जे कंट्रीब्यूट केलं ना ते फार मजेशीर आहे आणि त्याचा इतका सुंदर, अ, परिणाम दिसतो.
असे अनेक प्रश्न विविध विविध कुटुंबात विचारला जातात, त्याची उत्तरं तुम्हाला वेगवेगळी मिळू शकतात.
छान हलकी फुलकी कॉमेडी मध्येच, अ, तुम्हाला, अ, डोळे ओलावणारे काही प्रसंग आणि, अ, रिलेट करणारे घटनाक्रम, इतकं स्लाइस ऑफ लाईफ सारखं एक छान सिनेमा तयार झाला आमच्या मते.
तर ही ना फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. व्यक्ती तेवढ्या वेगळी बदली असतात, त्यांची प्रवृत्ती वेगळ्या असतात, प्रत्येकाची गोष्ट वेगळी असते, प्रत्येकाची पाच बोटं सारखी नसतात, याची
हं.
तर बघू.
गोष्ट वेगळी आहे, त्याची गोष्ट वेगळी आहे.
अ, जसं आता आपण या चौघांविषयी बोलतोय की सई, प्रसाद दादा, अ, समीर दादा वगैरे, तसं ह्याच्यातले जे तरुण पिढी सुद्धा जी तीन आता दाखवली आहे,
तर ही फार अत्यंत वेगळ्या गोष्टीवरनं एक सुंदर भाष्य करणं आमचं. तर त्यामुळे ना ही गोष्ट
हो.
तर त्यांच्या तोंडून ट्रेलरमध्येच पहिलं वाक्य आहे की आपल्या आईचं पहिलं अफेअर होतं आणि मराठी कुटुंबामध्ये पटकन हे ला- मुलाकडनं बोललं जाणं आईविषयी हे खूप रेअर असतं.
माझ्या पिढीला फार वेगळी असते. ह्या गोष्टीचे लेखक सचिन मोटे सर आहेत, ते पण सब त्र्याहत्तरचेच आहेत, सेव्हन्टी थ्री, तर माझंही सेव्हन्टी थ्री.
हं.
तर हे कसं सुचलं, का टाकलं सर?
त्यामुळे ना आम्हाला मला त्यांची काय म्हणतात
नाही, हे जेनझी कॅरेक्टर आहे बघाल तर, आणि हे जेनझीज आजकाल असेच आहेत.
त्यांना जे पिढीबद्दल वाटतं हे सगळे प्रश्न मला पडले, कारण आमचे वेवलेंथ लगेच जुळते.
ती मुलं आपल्या आईवडिलांशी खूप मोकळेपणाने कुठल्याही विषयावर बोलायला लागली आणि म्हणूनच तो हे बोलतो.
कदाचित त्यामुळे त्यांना मी दिसलो असावं कदाचित की मकरंद ढवळे हे
म्हणजे ती मुलगी कदाचित हे बोलणार नाही जी आता पंचवीशीची आहे, पण ही जी जनरेशन आहे जी आता दहा बारा चौदा वर्षाची मुलं आहेत, तर अं, आणि मुळात आम्ही ती जी फॅमिली दाखवली आहे,
हां.
<laughs>
ढवळे फॅमिली जी दाखवली, ती ढवळे फॅमिलीच अशी दाखवली ना की ज्यांच्यामध्ये खूप अं, मैत्रीचं वातावरण आहे. म्हणजे तो काय बाबा कसा आहेस असं म्हणून तो त्याच्या खांद्यावर पण वडिलांच्या खांद्यावर हात अं, ठेवणारा मुलगा आहे. आ- आजकालच्या आई वडील आपल्या मुलांशी खूप मैत्रीने वागतात किंवा मित्रासारखे वागायला लागतात, त्यामुळे ती मुलं सुद्धा त्यांच्याशी खूप मोकळेपणानं अनेक गोष्टींवर बोलतात.
नाही येऊ शकते का नाही, आणि ते नॅचरल आहे असं मला वाटतंय.
ते कुठेतरी आम्हाला अ, त्यातून दाखवायचं होतं आणि म्हणून ते त्या कॅरेक्टर पण आणलेलं आहे आणि त्यातूनच हा संवाद आलाय.
तुम्ही जेव्हा सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस वर्ष संसार ते याच्यावर भाष्य करणार नाही की तुम्ही दुसरा पर्याय नेहमी शोधणं फार सोपं असतं, पण आहे ते रिलेशन्स जास्त घट्ट करणं.
नाही, आता जनरेशन अशी आहे आता, म्हणजे, अ, घटस्फोट झाल्यानंतरही आपल्या आईने एकटं राहू नये किंवा, अ, वडील, अ, वारले असतील तर आईला एक पार्टनर असावा, आ-, असा पुढे जाऊन आता विचार करणारी पिढी आली आहे आणि ते आपण समाज म्हणून स्वीकारतोय, कारण त्या भावनिक गरजांकडे आतापर्यंत प्रचंड दुर्लक्ष झालं आहे आणि समाजाच्या त्या, अ, बुरसटलेल्या बॉन्ड्समध्ये आपण अडकून होतो.
गुलकंद म्हणून गुलकंद आपण मुरलेला असतो, त्यात अनुभव असतो, तो काही काळ मुरतो ना, त्या अनुभवाचा तेवढा गोडवा जास्त लागतो जसं मुरत जातो तसं. साखर आता तू नवीन गुलकंद घेऊन आलास, तुला साखर घातली पण तो जेव्हा विरघळतो गुलकंद, साखर विरघळते, मध विरघळतो, तेव्हा तो एकजीव होतो.
ते सगळं आता आताची जनरेशन तोडते.
संसाराचं असं असतं, नातेसंबंधांचं असं असतं.
असे कित्येक उदाहरणं आहेत.
यावर कुठेतरी
आणि अनेक फॅमिलीजमध्ये असं बोललं जातं, तुम्हाला तुम्ही ओळखत असाल अशा लोकांना की जे अत्यंत मोकळेपणानं स्वतःचं पूर्वायुष्य आपल्या पार्टनरला सांगतात आणि ते तो मोकळेपणाच त्यांच्यातला गुलकंद मुरवायला मोठं इन्ग्रेडियंट आहे.
आणि त्यात नॅचरल आहे.
मध तेच आहे, विश्वासाचं मध तेच आहे. आणि त्याच्याने आपल्या पूर्वायुष्यातल्या काही <clears throat> नाती आपल्या पार्टनरला सांगणं, याचा विश्वास त्या पार्टनरने त्या संसारात निर्माण करणं हा मोठा बॉन्ड आहे आणि जो या ढवळे कुटुंबामध्ये आहे.
होय.
त्यामुळे ती त्याला म्हणते ना ती की अरे ते आमचं, आणि बरं जुन्या काळात तो काळ कुठला आहे, नाईन्टीजच्या आधीचा आहे.
होय.
हम्म.
त्या काळातली रिलेशनशिप आणि आजची रिलेशनशिप खूप फरक आहे. त्या काळात दोन वर्ष वहीतनं मोरपीस देण्यात जायची, त्यानंतर भेटल्यावर चिठ्ठ्या लिहून.
नाही, हे खरं तर जेवढं दिसतंय तेवढं ते साकार येत नाही. हे हा एक कॅरेक्टर हे कॅरेक्टर तुम्हाला हे गोंधळलेलं पण दाखवायचं आहे.
आत्ताच्या काळात जितक्या वेगाने नाती बनतात, बिघडतात, संपतात, विसरली जातात, तसा तो काळ नव्हता.
ह्या कॅरेक्टरचं एक भावविश्व आहे वेगळं.
तो काळ आहे ना नाती खूप काळ मनात रुजवणारा काळ होता.
त्या भावविश्वात कुठेही अख्ख्या गोष्टीचा सिरियसनेस घालवायचा नाही त्याच्या कॅरेक्टरचा, आणि एवढं करून विनोदही करायचेच आहेत त्याला.
त्यामुळे त्याच्या खपल्या बाहेर येणं सुद्धा त्याची तीव्रता वेगळी.
हे असं कॅरेक्टर असतं, ते फार तारेवरचं होतं.
त्यामुळे ते सांगताना कुणाला लाज वाटावी अशी नाती नव्हतीतच.
आणि हे जसं मी सीन करत गेलो तसं तसं मला जास्त जाणवलं की कठीण आहे हे.
आणि त्याच्यात ती आई तेच सांगते ना की तो जो मित्र आहे माझा तो घरी मागणी घालायलाच आला होता, पण एका विशिष्ट कारणामुळे त्याला ते आमचं वर्कआउट नाही झालं.
जेवढं पडद्यावर सोपं दिसतं तेवढं ते सोपं नाही. एक एक सामान्य दिसणाऱ्या नवऱ्याची बायको जेव्हा सुंदर असते तेव्हा त्याच्या मनात असलेले बारीक सारीक न्यूनगंड, कॉम्प्लेक्सेस हे अनेक कुटुंबात तुम्ही बघाल.
आणि ती म्हणते की लग्न करायचं, प्रेम करायचं म्हणजे लग्न करायचं, असा काळ होता तो.
हम्म, बरोबर.
प्रेम करायचं म्हणजे डेट करायची सोडून द्यायचं असं नव्हता. म्हणजे आणि तो त्या मुलाला त्याचं आश्चर्य वाटतं.
सुंदर बायको, सुंदर नवरा, राजपुत्र, घोडा, पिक्चरमध्ये यशराजचे दिसतात.
तो म्हणतो काय काय गमतीशीर आहे ना तुमचं जनरेशन, प्रेम करायचं म्हणजे लग्न करायचं.
शाहरुख आणि काजोल आणि माधुरी दीक्षित येते हे
तर
हे नाही आहे ट्रेलरमध्ये.
लोकांना ते बघायला का आवडतं?
नाही,
तू
कारण
ट्रेलरमध्ये मी एक जन
सगळ्या
तीस
जनरल गोष्टी सांगतो तुम्हाला की असे
गोष्टी सांगत चाललायस आता, तू सीन सांगत चाललायस
मला हे
असा बॉन्ड
हळूहळू सगळे.
पिक्चरमध्ये एक माणूस तीस
आहे तो.
बरोबर.
जणांना तुम्ही बघायला मला का आवडतं?
तर अशा बॉन्डचे ती नाती आहे.
कारण मी तसं नाही करू शकत. तर त्या हिरोच्या रूपात मी स्वतःला इमॅजिन करतो आणि मी असं बघतो की
त्यामुळे त्यामुळे ते रिलेशन तसं नाही आहे जसं तुम्हाला ट्रेलरमध्ये वाटतं. मी यासाठीच सांगतोय
नक्की.
मी बनतोय तीस जणांना,
ते की
नाही,
आणि तो
ट्रेलरमध्ये आईच्या प्रेम
काय ना,
क्षणभर क्षणाचा आनंद मी मिळवतो.
प्रकरणावर चर्चा नाही होत आहे, तिच्या
बरोबर.
येस, माझं ॲक्च्युली मी करत नाही.
मैत्रीवर चर्चा होते.
हा चित्रपट ते नाही दर्शवत, हा
म्हणजे मॉडर्न विचार आणि आधीचे
बरोबर
चित्रपट खरी रियालिटी सांगतो.
विचार यांचा मिळून जो बनलेला आहे हा असा हा
बरं बरोबर.
खऱ्या रियालिटीत आता बघ ना, तुम्ही अनेक वर्षांचे रियुनियन झाल्यानंतर आपण जेव्हा
गुलकंद एक मेला येतोय. तर प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल सिनेमाविषयी, का बघावा त्यांनी,
हे
भेटतो
काय मेसेज घेऊन बाहेर पडतील?
प्रेक्षकांनी प्रेक्षकांनी यासाठी बघावं कारण नातेसंबंधातला
तेव्हा आपल्याला आवडणारी क्रश किंवा आपल्याला आवडणारा मुलगा काय फरक झालेला असतो? आपण अरे ही बघ, अरे हा बघ कसा दिसतो, किंवा अत्यंत सुंदर दिसणारी बायको त्याच्या नवऱ्याची भेट घडवून देते तेव्हा तो अत्यंत नॉर्मल पण असू शकतो माणूस, तो काही राजबिंडा असण्याची गरज नाही.
जो गोडवा कसा टिकवावा यासाठीचा एक छान मेसेज देणारा हा सिनेमा आहे. आणि तो हलक्या फुलक्या हसत हसत हळूच अंतर्मुख करायला लावणाऱ्या शैलीत आहे.
याचा अर्थ असा आहे की ते सुखी नाही आहेत, सुखी आहेत.
त्यामुळे तुमचं मनोरंजन हंड्रेड पर्सेंट होणार आहे आणि कुठंतरी स्वतःच्या फॅमिलीला किंवा तुम्ही पाहिलेल्या फॅमिलीला त्यात तुम्हाला पाहता येणार आहे.
ते संसाराकडे एका वेगळ्या दृष्टीने बघतात. ती दृष्टी काय आहे ना, ह्यावर हा सिनेमा
हा तुमचा आमचा सिनेमा आहे आणि आयुष्यातल्या गुलकंदाला मुरवण्याची एक रेसिपी सांगणारा सिनेमा आहे, त्यामुळे नक्की बघा.
की अनुरूप जोड, अनुरूप ज्या जोड्या असतात त्या फक्त दिसण्यावर नसतात, त्या एकमेकांना प्रचंड ॲडजस्ट केल्यावर त्याला
मी एवढंच सांगेन की खरोखर उन्हाळा प्रचंड वाढला आहे.
पण ह्याच्यावर काहीतरी भाष्य करावं.
यंदाचा उन्हाळा खूप मोठा आहे आणि खूप तीव्र आहे.
दोघांबरोबर तुम्ही काम केलं
अशा वेळी गुलकंद हवा, कारण आणि हा गुलकंद तर तुम्हाला शरीराबरोबर मनालाही
सिनेमाचा हिंदीत असोसिएशन कसं?
की मला असं ना, आमच्या दोघांचं असं आहे की एखादी गोष्ट काही आयुष्यातल्या व्यक्ती आहेत यांच्यावर त्यांना सरेंडर व्हायचं.
थंडावा देणार आहे. त्याचबरोबर तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करणारा हा गुलकंद आहे. त्यामुळे तो नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा एक मे पासून.
Sachin Goswami असं मला वाटतं पिढ्या झाल्या
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
धन्यवाद.
कधी तुला.